So hello everybody, good morning, जय आदिवासी बट्टसला. तर गायज, आज आपण जाय रे नसत गडवर, कारण की आपला जो बी मोका भेटतो आपण गडवर निघी जात. तर आपण नांदुरी महीसन आपण मायणी पहिलेच पायरीना दर्शन घीसन आपण आता डायरेक्ट जाणार असत वर गडवर. तर आपण न वाटेल लई थंडी वाजी रे नसत, आपला भाऊ रे ना असं शेकोटी करीसन, कारण की आता हिवाळाना महिना चालू आहे यात, तर मग लई थंडी वाजी रे. आम्ही पहाटे गेलो होता 6 वाजता. तुम्ही मला व्हिडिओ कंटिन्यू पाहत असाल तर तुम्हाला आठवते की मी मागल्या टाइम गेलो होता गडवर, पण नाईटला गेलो होता. आहे टाइमला आपण दिवसा यायचं मॉर्निंगला आणि आपला गणपती बाप्पांना दर्शन घे घ्या सकाळी सकाळीच. तर आपण डायरेक्ट न टाइम वेस्ट करता आपण डायरेक्ट गडवर जाहीर नसत. तशामध्ये आपला भाई मस्त दमी झाला होता, आता पायरीवर दम खात बसणार मस्त. तर आपण बी मस्त नजाराना शूट घिरायला. तर आपला लगे खालतं मार्कंडेश्वर डोंगर दिसणार, तुम्ही पाहिजे घ्या मार्कंडेश्वर डोंगर. आपण कधी जायला नाही ते डोंगरावर, पण कधी नक्की घेत तुम्ही व्लॉग बनवसू. पहाटे पहाटे तर काय गर्दी नव्हती, तर आपण एकदम फास्ट मंदिर मध्ये लागलो होता. तर मायने सजावट चालू होती, कारण की आपण खूप लवकर लागेल तर आपला अजून आरती चालू आणि खूप टाइम आणि पाहिजे तुम्ही गर्दी काहीच नाही अजून, कारण की आता तर हीच रे असत. तशामध्ये आपण एकदम फास्ट फास्ट उतरसन डायरेक्ट तळ्याकडे लागलो होता सकाळी सकाळीच. ते नंतर लगेच चितकडाकडे गेला आपण आणि तट लगेच 2-3 माणसं आट गर्दी होती. मायणी कहाणी सुनार नाही ती अक्का आटन पाहिजे घ्या तुम्ही मंदिर किती खतरनाक दिशी ना असं डायरेक्ट.
चाल, ऐकणार नाही काही करत नाही, खेळता येतो तुझ्यासोबत.
त्यानंतर आपला गडवर फिरायला झाला होता ना, आपण डायरेक्ट घर रिटर्न निघी जायला होता. तर घर येताच आपला लगेच कामवर जाणार होता, मग काही कापाने आपण लगेच जायला ना असत कामवर मस्त गप्पा मारत.
कधी राहणार नाही, एकटाच माणूस काम करत झटपट आवरून डायरेक्ट मग.
त्यानंतर आपण वावर मध्ये लागला होता, तर आठ ना त्यांना आता धरायला झालं होतात, मग काही मोडाना आणि मीच मांगर घ्या अशा वाटत ना असं मला. चला आपण मी मोडत आता गपा गप.
डोकाचा वार आउट कर बर का लगेच तोंडकडे घे भाऊ.
त्यानंतर आपला कडबा बांधाना होता आणि कडबा बांधाना तरी का थोडा कॅज्युअलचा आपला पाहिजे घ्या. दुपारना 3 वाजेल तर आपला मगताना काम आता थोडाच राहील, आवरातच हो ना आपला विमगता आता आणि होईना का आपण घर नाही जाणार सर. तर काय तुम्ही विचार करतो शकता आपण ऐकटी लागणं अचानक. तर काय आपण मीटअपला येलच, तर आठ कुमसाडी म्हणून गाव ते गावावर येलच आपण मीटअपला. आणि आठ आपले राघोजी भांगरे यसनी जयंती सर, तर जयंती निमित्त आपला आठे मीटअप ठेलच, खूप सारे रील स्टार यूट्यूब स्टार येल सर.
कराय साधू.
आपण आरतीचे ताट या ठिकाणी घेऊन यायचं आहे. आपल्याला आजचे क्रांतिकारक सर्व स्टेजकडे यायचं आहे. चापापाडाचा हा या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. आता आपण आता या महिला बोलत नाही, आदिवासीच आहात तुम्ही. आता फक्त तुम्ही बोला, इकडे थांबून घ्या. राघोजी भांगरे करे पुकार, देवाजी राऊत करे पुकार. पाठीमागे आवाज येत नाहीये. तर जल जमीन जंगलचा लढा, येणारा पेसाचा लढा.
तेशी याची चौकशी करे. अरे आमना बी क्रांतिकारक होता, आमने बी वावरसाठी लढणारा कोणीतरी होता, आमने बी प्लॉटसाठी कोणीतरी लढणारा होता, आमने बी पाणीसाठी कोणी लढणारा होता. त्या ह्या केशी शोधा.
जशा की तुम्हाला माहीत आहे, मीटअपला आपलं खूप रील स्टार, यूट्यूब स्टार येल रत आणि आपलं पण येलचं ताटं बरंच येलचं. आता चालू होणार.
कर का लागार ना.
ते नंतर राघोजी भांगरे इसने आता आरती वनारस आणि आरतीसाठी सगळा सगळा गोळा जायचं. तर पाहिजे तुम्ही किती गर्दीचं डायरेक्ट. आणि आरती चालू आणि अजून थोडा टाइम लागणार सर.
या ठिकाणी कार्यक्रमाला समाजाचे समाजभूषण भाऊ आपला विनंती आहे, आपण आरतीच्या ठिकाणी जायचं आहे.
गोविंदा डाकू.
सर्वजण त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, आता आरतीला सुरुवात करा. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या जागेवर.
आरती कंटिन्यू चालूच आहे गाईज, कारण की गर्दी पाहिजे किती गर्दी आहे डायरेक्ट. आणि मी तुम्हाला ऐकाडू नाही शकत कारण की कॉपीराईट ना खतरा असं ना ते मरता. तुम्ही पाहिजे गर्दी किती जायचं डायरेक्ट आरतीसाठी. मग त्यानंतर आपण लगेच इकडं आरती संपन्न जायचं आहे आता ना आपण साईडला निघेऊन तर आपला आठ बरंच चाहत येल होतात आपलं ओळखीनं बरंच रील स्टार वगैरे. आणि आटे आपलं चाहतं मस्त आपले संग फोटोज घे रे ना असत. आपण बी आता मस्त तेच निमित्त फोटो घे घेऊत.
तर बटसला जय आदिवासी भाऊसन. तर आपण आलेलो आहे आता कुमसडगाव या इथे.
हाय.
पहिला गट येईपर्यंत.
आगावपणा थोडा बंद करवा आणि आता थोडा शांत बशी घ्यावा आणि कार्यक्रम आनंदी घेऊत मस्त. आता पाहिजे तुम्ही दाखवू शकत किती दुनिया येईल डायरेक्ट.
दरी कोरीना रहिवासे, आम्ही दरी कोरीना रहिवासे, दिवाळी.
ते नंतर छोटीना डान्स पाहिजे घ्या तुम्ही किती मस्त डान्स करेल. ते नंतर अजून एक छोटीना मस्त डान्स करेल पाहिजे घ्या तुम्ही किती क्यूट नाच रे निसती.
तर गाईज, बट्टसला जय आदिवासी आम्ही येलचा कुमसाडे गाव मजार आपले पूर्ण टीम बी येलचं गाणाने आमने गाणाने मेन लीडला आपला लवकर बी येलचं आणि स्पेशल आकर्षण म्हणजे आमने काव्या.
आपल्याला पॉइंट घ्यायचे, पॉइंट इथे या सरांनी इथं बसले तर तुम्ही प्रत्येकाने वेगवेगळे घेतले तर सगळ्यांचे एकसारखे येणार नाही आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची पार्सलिटी या ठिकाणी होणार नाही.
काव्या पा इकडं. हा, काव्याने स्माईल कधीच कमी नाही होणार.
त्यानंतर स्टेजवर यायचं आपला आदिवासी पोयरा, तुम्ही त्यांना डान्स मूव पाहिजे घ्या, एक नंबर नाचेलच भाऊ.
कमान छोटे.
छोट्यांना तुम्ही डान्स मूव पाहिजे किती खतरनाक नाचे ना असं किती एनर्जीच.
खतरनाक.
सॉरी गाईज, मी तुम्हाला पुरा गाणं नाही काढू शकत, पण तुम्ही डान्स पाहिजे घ्या आणि डान्स ना एन्जॉय घ्या तुम्ही, कारण की कार्यक्रम एकदम मस्त चालूच आहे आपला. ते नंतर आपला जेवढं बी इन्स्टावर रील बनवत्या या बऱ्या बठ्ठ्या पोरी येईल ताट त्यासला प्रमाणपत्र भेटी रे ना असं. आणि सांगा ना आहे की कोण कोण आहे गावाला मीटअपला येलो होता तो प्लीज कमेंटमध्ये सांगा, आणि कोणता गावती येलो होता आपण सांगा यार. ताव आहे ना. ते नंतर लगे आपण मस्त साईडला येलो होता सेल्फी काढायला, कारण की आपलं बरंच चाहतं येलो होतात आपली मित्र मस्त फोटो घेरेला. आणि तुम्ही पाहू शकता राम लखन मंगेश भाऊ आणि आपली देविका असं बरंच रील स्टार येलं होतं आपली मित्र मस्त आपण गँग मित्र फोटो काढायला.
दादा, तुम्हाला जास्त वेळ उभं राहावं लागलं, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रम आम्ही नवीनच घेत आहोत.
तर फायनली काय आपला पण प्रमाणपत्र भेटी जायचं तर आपण बी आता मस्त स्टेजवर लागेल पाहिजे घ्या तुम्ही गर्दी.
हाँ तो सुन जानी, आदिवासी नाम ओरिजिनल है, तू जाली नोट है. आदिवासी नाम ओरिजिनल है, तू जाली नोट है. तेरी बॉडी से ज्यादा इस आदिवासी की झलक हॉट है, इसलिए कहती हूँ नाम खाओ खवा ना मेवा, ओनली बोलो जय सेवा.
जय सेवा.
कहा था ना मैंने. ते नंतर आपला मंगेश भावना डान्स होईना. ते नंतर एक काकान तेल होता आपली संग फोटो काढा आणि तो फोटो काढी की द्या मस्त आपण, कारण की अजून आपला बरंच फोटो काढणार होता. तर गायज, मी जा प्रत्येक टाइम सांगत आम्ही आता परत सांग, मना व्हिडिओ कोणती कोणती गावपर्यंत जाय रे ना असं प्लीज कमेंटमध्ये सांगा यार. आणि जो पण नवीन होई तो चॅनलला सबस्क्राईब करी घ्या आणि लाईक करा बस. आणि आज ना ब्लॉग तुम्हाला कशा वाटणार कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण मीटअप लावला होता आपण सांगा. आणि जो पण नवीन होतो सबस्क्राईब करी घ्या यार.